Paneer Bhurji म्हणजे आईच्या हातातली जादू, सडसडीत पण चविष्ट. नमस्कार, मी यशोदा. आज माझ्या स्वयंपाकघरातून दरवळतोय कांदा, लसूण, मसाल्यांचा खमंग सुवास, कारण मी बनवते Paneer Bhurji, लहानपणीच्या आठवणींनी भरलेली साधी पण जिव्हाळ्याची डिश. लहानपणी रविवारच्या दुपारी जेवणात आई Paneer Bhurji करायची आणि त्या गरम पोळीसोबत ती लागायची म्हणजे आहाहा, अगदी मन भरून यायचं. चला तर मग बघूया यासाठी काय काय लागतं. किसलेलं पनीर, नरम, पौष्टिक आणि घरगुती. बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट झणझणीत वासासाठी, मिरची आणि टोमॅटो चव आणि रंगासाठी, हळद, मीठ, मसाले, साधेपणातला स्वर्ग. तेल किंवा साजूक तूप, आईचा गुपित घटक. एका कढईत फोडणी करून कांदा, लसूण, टोमॅटो परतून त्यात मसाले आणि पनीर मिक्स केलं की तयार आपली खास Paneer Bhurji. ही फक्त भुर्जी नाही, ती आहे आठवणीतली थाळीची चव. संपूर्ण रेसिपी आणि प्रमाण पहा फक्त foodybunny.blogspot.com. तुमच्या घरी Paneer Bhurji कोणी बनवतं? कमेंट करा, शेअर करा आणि फूडीबनीसोबत घरच्या चवांचा आनंद घ्या.